नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मी ADITYA DUSANKAR माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे नवरात्र चालू आहे, तर तुम्हाला पहिली आरती दाखवतो, त्याच्यानंतर आपलं वारकरी भजन आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू करा.
खोल्याचा धंदा हाय शिवा उधारी, आय खोल्याचा धंदा हाय शिवा उधारी, ए होती बोक्का.
नुसतं कोंबले कोंबले.
काय बाई बाबू?
ओमू पिऊचा लाडका ओमू.
पहिल्या घर चित्रा घाणेकर यांच्याकडे. मित्रांनो हे बघा, आलेकर
आलेवाडी आले
आलेकर आहे, आलेकर. आता आपण आता आलोय.
लाइटिंग लावलेली आहे, लाइटिंग लाइटिंग
ही हा आहे लाइटिंग मीटिंग लावली आहे. आलेकर
आले आले तरुण मित्र मंडळ.
संबळ संबळ.
सेटअप सेटअप तयार होतोय.
नंदीचा बोल भवानी माता की जय. सुख करता दुःख हरता.
आपली आरती झाली आता.
कोणी नाही घेतली तिथे गेलेला. एवढा चीड आली ना डोक्यात माझ्या.
आपली आता आरती झाली आहे.
आता आरती झाली. आता आरती अजून एक बाकी आहे, त्याच्या आधी तुम्हाला एक भजन दाखवतो. पुरी पुण्यभूमी पवित्र,
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठविता महापुण्यराशी.
तया आठविता महापुण्य राशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
सर्व मंगल्य मांगल्ये,
सर्व मांगल्य मांगल्ये,
सर्व मंगल्य मांगल्ये,
सर्व मांगल्य मांगल्ये,
शिवे सर्वार्थ साधिके,
शिवे सर्वार्थ साधिके,
शरणं त्र्यंबके, शरणं
त्र्यंबके गौरी,
गौरी नारायणा नमस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
नारायणी नमस्तुते.
नारायणी नमोस्तुते.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम भगवान की जय.
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम अंबे माते
महाराज महाराज की जय.
गोविंद गोपाळाचे मेळे, गोविंद गोपाळाचे मेळे, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ. वासुदेव हरी नाम संभळ, वासुदेव हरी नाम संभळ. आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ. दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ. दहा पाच घाला जेऊ तुमच्या गोंधळाला येऊ. तुमच्या गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला
आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ. काम क्रोध बकरा मारा तुझा रखुमाई चवरा. काम क्रोध बकरा मारा पूजा रखुमाई चवरा. पूजा रखुमाईचा वरा, पूजा रखुमाईचा वरा. आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ. वासुदेव हरी नाम संभळ, वासुदेव हरी नाम संभळ. आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ, आमचा घालावा गोंधळ.
त्रिविध तापाची करावया धाडणी, त्रिविध तापाची करावया धाडणी. भक्ता लागी तू लागी तू पावती निर्वाणी. भक्ता लागी तू लागी तू पावती निर्वाणी.
तर आपलं आता भजन झालंय, आता आरती दाखवतो तुम्हाला.
भवानी माता की.
मित्रांनो, आताच आपली आरती संपले, पण बाहेर उभे आता आणि कंटिन्यू पाऊस लागतोय.
चार चार ना ये म्हणतात, तिकडे गेल्यावर बघू.
काय काय होतंय ते
काय
म्हणाली नाही बोलले.
माहिती देवी मातंगी रूपात आहे.
तर मित्रांनो, आपली देवी मातंगी रूपामध्ये आहे.
इकडे ठेव, मी बोलले मातंगी. आमची देवी मातंग रूपात आहे.
थांब थांब, कट कर कट. तर आपण
हा कसा ना हा.
देवी देवी मातंगी देवीचं एक
तर तुम्ही पाहू शकता आपली देवी आपली या रूपात देवी आहे. आणि आपली देवी आपल्या या रामनगरमध्ये पूर्ण आपली ही पहिली देवी आहे, आपली मोठी मंडळाची. आपला बालगोपाल मंडळ दाखवा आम्ही सध्या. आपले अध्यक्ष ओनर म्हणजे निखिल दादा ओनर, ते अध्यक्ष, उपाध्यक्ष श्री दिवेश गाडगे.
श्री दिवेश गाडगे.
खजिनदार खजिनदार इकडे खजिनदार.
खजिनदार दिवेश गाडगे.
गजेंदार आहे, गजेंदार.
हर्ष पवार.
आपण असा
उप उप
उप उपखजिनदार आदित्य गाडगे आणि हे सगळे कर्मचारी सहभागी.
सर, सर.
सभासद सभासद. आम्ही आम्ही इकडे आमच्या देवीची माहिती लावली आहे, तर तुम्ही पाहू शकता.
बोल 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 बोल.
हा, ही आपली माहिती.
ही आमची देवीची माहिती आम्ही दिलेली आहे, तुम्ही व्हिजिट करू शकता. आम्ही विलेपार्ले ईस्टमध्ये श्रीरामनगर खोली नंबर खोली नंबर एकशे एकशे सहा मध्ये तुम्ही येऊन आमच्या देवीचे दर्शन घ्या. तुम्हाला प्रसाद, महाप्रसाद इकडे चोवीस तास चालू असतो. चोवीस तास महाप्रसाद चालू असतो आमच्या देवीचा.
तर मित्रांनो, देवीची आरतीनी झाली आता. तर हा व्हिडिओ मी इकडेच एंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.